मना मानवे व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार हो निजाते. घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेदमानी वियोगे. मती मंदते खेदमानी वियोगे. मनुष्य सदैव व्यर्थ आपल्या चिंता वाढवीत राहतो. सुख दुःख लाभ हानी याचा विचार करीत राहतो. कबीरदास महाराज म्हणतात, चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर, पाप से लक्ष्मी घटे, कहे गए दास कबीर. सतत चिंता वाहल्याने बौद्धिक क्षमतेची हानी होते. त्यापेक्षा चिंतन करावे. दुःखाने शरीर घटतं. पापकर्म करत राहिल्याने लक्ष्मीचा ऱ्हास होतो आणि जे घडणार आहे ते सहज घडून जातं. जे भोग भोगायचे आहेत ते मानवाच्या पूर्वसंचितामुळे मानवाला भोगावेच लागतात. ज्याला भक्तीचा आधार प्राप्त झाला त्याला प्रत्येक प्रसंगावर मात करण्याची शक्ती प्राप्त होते. नामस्मरणाने जीवन सुदृढ आणि बलवान होतं. आलेल्या प्रत्येक प्रसंगाला सामोरं जाण्याचं सामर्थ्य प्राप्त होतं. म्हणून भक्ती करा. जय जय रघुवीर समर्थ.